बॅकबे रिक्लेमेशन योजनेचा सुधारित विकास आराखडा सादर करण्यात आला असून त्यात समुद्रकिनारे आणि खारफुटीसारख्या नैसर्गिक वैशिष्ट्यांवर विशेष लक्ष देण्यात आले आहे. या क्षेत्राचे निवासी आणि व्यावसायिक विभागामध्ये विभाजन केले गेले आहे. व्यावसायिक विभागामध्ये विभाजन केले गेले आहे. तसेच पर्यटनाला चालना देण्यासाठी मरीना प्रकल्पाचा समावेश करण्यात आला आहे. या प्रकल्पात लहान बोटी आणि नौकांसाठी विशेष बंदरांचा समावेश असणार आहे. सुधारित आराखड्यास मान्यता देऊन नागरिकांच्या सूचना मागवण्यासाठी तो प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तसेच बदलापूर ते विरार अलिबाग मल्टीमोडल कॉरिडॉर या प्रवेश नियंत्रित महामार्ग प्रकल्पासाठी सल्लागाराने तयार केलेल्या प्राथमिक अहवालालाही मान्यता देण्यात आली. कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ व बदलापूर या शहराची मुंबई व नवी मुंबईशी थेट जोडणी साधण्यासाठी हा प्रकल्प महत्त्वाचा आहे. यासाठी विस्तृत प्रकल्प अहवाल तयार करण्यासाठी सल्लागाराची नियुक्तीही मंजूर करण्यात आली.